हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्हिडिओ. सर्वजण कसे आहेत? मस्त मजेत ना? मी पण मजेत आहे. I hope सगळे तुम्ही मजेत असाल. आज आहे गणेश जयंती. गणेश जयंतीच्या सर्वांना सगळ्या मनापासून शुभेच्छा. इकडे कबूतर आहेत. मी इथे आले टेरेसवर. टेरेसवर व्हिडिओ बनवते कारण इकडे आहे कॅमेरा, माझ्यासोबत बसलेला आहे कावळा. तो कावळासारखा माझा पाठलागच करत असतो. ठीक आहे, कोई बात नाही. तिकडे कबूतर आहेत पण मी इथे बसले. तर मला एक सांगायचं आहे, किती ॲडजस्टमेंट करायची? एकाच माणसाने ॲडजस्टमेंट करत राहिलं आणि दुसरा जर माणूस असा उधळत राहिला तर कसं होणार आपलं, हे की नाही? त्यामुळे ॲडजस्टमेंट दोन्हीकडून जर असेल तरच नातं टिकवायचा प्रयत्न करा, अदरवाईज नातं संपलं तरी हरकत नाही. एकाच माणसाने प्रत्येक गोष्टीला कॉम्प्रोमाइज करा, कॉम्प्रोमाइज करा, कॉम्प्रोमाइज करा, त्यातून कोणी सुखी होत नाही. त्यामुळं दोन्ही बाजूनं कॉम्प्रोमाइज करून जर व्यवस्थित नातं टिकत असेल तर टिकू शकतं, नाहीतर असं नातं नसलं तरी चालेल.